तर गुड मॉर्निंग सर्वांना आणि पुन्हा एकदा Sachin Mutkule Vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर काय होतंय, सकाळी आत्ता वाजल्या जवळपास 9 वाजून 10 मिनटं झालीत. सकाळ धरून संध्याकाळपर्यंत नुसतं कामच काम आहे. मलाच काय मिळालं का, माया लईच काम आहे माया मागं, काय मिळाला का ना. संध्याकाळी 10 वाजले होते झोपायला आलो, जेवण केलं, रानात गेलो, पाणी दिलं, आत्ता उठलो. सकाळ धरून काम चालू आहे. म्हणजे दुकानात उठल्यापासून कुठं दूध आण, पाणी चालू कर, पाणी भरून घेतलं, दूध आणलं, मग आंघोळ वगैरे करून मग कशाच काय दुकानातला राडा तो आवरायचा, दुकान सांभाळ सकाळ धरून गिऱ्हाईक. तर 9 कधी वाजतात काही लक्षातच येत नाही. सकाळचं म्हणजे लय टाईम होतोय. तर सकाळ धरून काय काय म्हणजे आवरण्यात आलंय ते दाखवतो मी तुम्हाला. दुकानात काय काय काम केलं ते मी थोडं दाखवतो आणि काय लय उद्योग आहेत पण ते सगळंच दाखवतो मी. पहिले सकाळ सकाळ काय केलं, मिरिंडा आणि स्टिंग आणि स्प्राईट बांधून घेतलं की आपल्याकडे हे ब्रँड भेटतात म्हणून दुकानात विक्रीसाठी, आणि ते फ्रीजमध्ये ऑलरेडी लावून घेतलेत. तर मिरिंडा आहे, खाली पाण्याची बॉटल, काय स्टिंग आहे आणि इकडं स्टिंग स्प्राईट आहे इथं. तर असं चाललंय नियोजन, सगळं लावलंय. सकाळी धरून साबणाचा बॉक्स वगैरे आणि हे सगळं सामान लावलं, बिस्किट पुडे वगैरे. तर इकडल्या घरात काय चाललंय बघू. विराजचं चाललंय मोबाईल बघायचं काम. तर असं दुकान सर्व आवरावं लागतंय सकाळ सकाळ. चला आता दीपाली काय म्हणते एकदा बघू. तर दीपालीने लावलाय कूलर आणि मस्त हवा घेतीये. तर चाललंय आवरावरी. तर विषय असा आहे की एवढं काम राहतंय मला बी सकाळ धरून यार, मी दमवतोय पूर्ण. दीपाली सकाळी उठल्यापासून काम आतापर्यंत केलंय. तर 9 वाजून 20 मिनिटं झाल्यात आज. तर आज एकदम असं झोप आल्या झाले, अरे लय काम करावं लागतंय का.
लय काम आहे बाई सकाळ सकाळ.
हा बरं बघ ना, आता पाणी आणलं, दूध आणलं, मग ते दुकानात गिऱ्हाईक सगळं आवरावरी केलं. आता करावं लागतं दुकानात, दिसत नाही काम दुकानातलं पण लय आवरावरी करावं लागतं. आता जमत पुन्हा इथून आता आष्टीला जायचं, आष्टीला पण काम होतं, पण आता हे दीपालीला जायचं घेऊन आष्टीला दवाखान्यात. आणि आता बरं काय झालंय, आता दवाखान्यातून आम्ही आलो तर त्यावेळेस काय केलं तर दीपाली नेलं तर ताप आलती म्हणून, तर 4-5 दिवस ॲडमिट होते विराजून ती. पण ऑलरेडी आता काय झालंय ती बाकी चेक नाही केलं म्हणजे काही. तर शेवटची आता काय 1.5 महिना राहिला तर शेवट पाणी वगैरे काय असतंय, सोनोग्राफी वगैरे, महिन्याची चक्कर, ते डॉक्टरकडे गेलो नाही, त्या डॉक्टरकडे जाऊन येऊ एकदा, असं चाललं नियोजन.
महिना.
मग तिथं जातो. आणि विराजला ड्रेस घ्यायचा यात्रेमुळे, यात्रा आहे आता रविवारी, रविवार सोमवार यात्रा आहे, त्यामुळे त्याला एक ड्रेस घेतो आणि आष्टीला जाऊन बी येतो आम्ही. आणि आता दीपाली म्हणते कालच्या धरून मी बी लय काम केलंय, आता ती बी करते बरं का काम. बरं आता म्हणावं कुणाला, ती कुठं काम कुणाला म्हणजे ती काम करते ती कुणाला सांगावा, आणि मी तर एकदम काम करून दमतोय, मी तरी कुणाला सांगावं असं झालंय. तर काल काय केलं, खुरपून घेतलंय ना तू वांगे, ते पाणी दिलं ना तिथं वांग्याला त्याला.
हम्म.
तिचं पण तिने पण खुरपिलं काल. मला नको खुरपून घेऊ उन्हाचं, पण खुरपिलं. ऊन होतं का नव्हतं काय माहिती.
होतं ऊन.
होतं ना? खुरपून घेतलं आणि पाणी दिलंय. तर बघू तिचं बी काय काम केलंय ती पण दाखवतो मी. तर बाकी मग आता काय करू, जेवण करू.
जेवण करून आष्टीला जाऊ, लय ऊन पडले.
ऊन पडलंय लय. तर चला म्हणलं दीपालीने काय काय काम केलंय ते बघावं थोडं. तर म्हणली काल काम केलंय लय. तर बघू म्हणलं काय काम केलंय एकदा. तर दीपालीने केलंय काम म्हणजे हे सगळे वाफे खुरपिलेत, तर हे स्वच्छ केलेत, म्हणजे खुरपून घेऊन पाणी दिलंय. तर मस्तपैकी तिकडे टमाटे आहेत, इथं वांगे येतं आणि इथं अशी मिरची आहे. तर खुरपिलंय सगळं आणि त्याच्यामुळं हे काम केलंय, खुरपून पाणी दिलं, एवढं एक काम केलंय तिने. तर इकडं मेथी यायला लागली हुई. आणि ह्या साईडला मग रात्री मी काय केलं, एवढे झाडं लिंबुनीचे पाण्याचे दिलेत. आता ही इकडं राहिली, ही लाईन अशी तिकडं पार वरपर्यंत आहे, तर तिकडं पाणी द्यायचं आहे पलीकडं. तर एवढे एक झाडं दिली त्या अगोदर, त्याच्यामुळं मी पण काम रात्री केलं, म्हणजे पाणी द्यायचं. तसंच पाईप हातरून ठेवला आहे. आता ही लाईन आहे, ही लाईन रच्च्याला पूर्ण करायची. तर बरेच ते 10 झाडे, 10 झाडाला पाणी देता येईल रात्री. तर चला, असं दीपालीने काम केलं आहे रानात. तर म्हणलं मग बघावा, वाफे वगैरे खुरपून घेतले आणि त्याला पाणी पण दिले. मग स्वच्छ थोडं गवत उगायला लागलं होतं बारीक बारीक, तवरच घेतलं करून, कारण तिला बी मग आता यात्रा जवळ आली, यात्रेत सुट्टी भेटायची नाही, दुकान वगैरे आम्हाला दोघाला बघावं लागेल. आणि त्याच्यानंतर मग तिला जायचं बी पुन्हा. तर म्हणली मी तोवर खुरपून घेते, पाणी पण देते तोवर जेवढं होईन तेवढं. आणि मग म्हणलं ठीक आहे चालतंय, म्हणलं आवरतं तेवढं आवरून घे. पण तिचा काय भरोसा नाही, तिला कधी म्हणजे हे 31 तारखेपर्यंत आहे इथं, नंतर पुन्हा 1-2 तारखेला जायचंच म्हणती माहेरी. कारण मला म्हणती आराम करणं गरजेचं आहे, आराम होत नाही तर मग काय होतंय, लय म्हणली धावपळ व्हायला लागली आता. शेवटचं कसं असतंय, शेवटचा 1.5 महिना म्हणजे डिलिव्हरीच होईल दीड एक महिन्यात, आणि 1.5 महिने राहिलेत म्हणजे काय होईल, तिला पण आता काम लय होत नाही, लय वेळ दम लागतो म्हणती. म्हणलं ठीक आहे चालतंय, जेवढं काम होईल तेवढंच कर म्हणलं. त्याच्यामुळं तिचं तरी तिने खुरपून घेऊन तेवढं पाणी दिलं तर काल, तर करते थोडी काम तीच, हा म्हणायचं तेच चांगलं आहे उलटं, नाही तर सगळं मलाच करावं लागलं असतं. हे पाणी तर देतोच मी, पण करावं लागतं घरचं दुकान बिकान थोडंफार बघते. संध्याकाळी उशीर होतो यायला मला, तर सध्याला तर बघते आता तिने, ती जर गेली तर मग मला सगळं बघावं लागेल. मग मला लवकरच यावं लागतंय 5 वाजता किंवा 6 वाजेपर्यंत संध्याकाळी. सकाळ सकाळ तर एवढं ऊन पडतंय काय सांगायचं, सकाळ सकाळच कडक ऊन पडतंय. दीपालीचं आवरलंय का बघतो आणि जायचं आहे आष्टीला लगेच, तर बघतो आवरलंय का, नाही तर जातो आष्टीला लगेच.
रात्री बेलाला पण पाणी दिलतं, त्याच्यामुळे बेल थोडा हिरवा आहे. आणि इकडं चिचा आपली ही सावलीसाठी केलेली आहे, म्हणजे लावलेली आहे झाड. आणि कधी वाढायचं काय माहिती आता. तर भरपूर अजून बारीकच आहे. सावलीसाठी तर काट्या टाकल्यात, शेळ्या खात्या त्या चिचाला. सगळीकडून गोल राऊंडमध्ये काट्या टाकून घेतल्या, तर मस्त झाड झाले. पहिली एक दिवस सावली, कारण भरपूर झाडं लावली होती, पण झाडं काय ठिकाणात दारात खडक आहे जास्त, तर खडक असल्यामुळं झाडं ठिकाणात. पण होतंय काय, चिचाचं झाड लावलं तर चिवट असतं आणि सावली पण गार असती आणि झाड जळत पण नाही, म्हणून ते एक चिचाचं झाड लावले दारात. आता भरपूर झाडं होती पहिले 5-6, पण सगळे जळून गेले, त्याच्यामुळं चांगलं झाड लावले. आता बघतो दीपालीचं आवरलं की एकदा, म्हणजे जायला. विरास्त आलाय उन्हाचं.
ओके.
काय झालं? तू ही नाही का घेतला टॉलगीचा? टॉलगी ना ऐक, काय झालं?
मळाला जाऊ दे.
अरे मग सावली ऊन लागत आहे, थोडं स्टॉल घ्यायचा.
घेतलंय म्हणून घ्या. हे घ्या ना, माझी पिशवी द्या इकडे मला.
हा माघारी येते, ऊन किती लागेल घे ना काहीतरी, ऐकला का?
घेईन मी 100 रुपये ओढा.
अरे दुखणं बिकणं आलं तर मग तुम्ही काळजी करीत नाहीत. तुझं होतं नाही ते स्टॉल? तुझा स्टॉल काय केला तू? हा तुझा स्टॉल कुठे आहे म्हण?
हाय म्हणा.
हाय म्हण, ये ना घेऊन जा, मळून दे.
नको राहू.
मळलेला असला काय होतं, येताना बांधायला.
घेतलाय हे का किती पांघरेले हो.
ऐकतच नाही, नको ऐकू. फोटो तिथं जा, माग जा.
इकडे बघ.
तो असा बघत आहे तिराळा.
मुद्दाम बघतोय, मुद्दाम.
हा तुला कोणचं आवडत ती घेतो ना विराज.
ए, इकडे बघ.
इकडं ए पडशी. छान आहे तसं.
अहो, ते व्हाईट पॅन्ट घातली ना अजून कोणत्या लय भारी दिसेल. पण मामूच्या हात चाललेत ना इकडं फार. काय मग ते लगेच वापरून जाते का घरात राहीलच की. उभं राहा, उभं राहा.
उभा राहा. शर्ट आहे मापात आहे.
बघा बरं. हा
विराज इकडे बघ बाळा,
तिकडे बघ पप्पा का. अरे का कुठं दिसायला लागलाय.
इकडं मग चांगलं दिसतं मापात आहे. होय विराज?
शर्ट लय नाही ना मोठं वाटत.
नाही नाही, मोठं नाही वाटत. एक पॅन्ट घे फक्त.
पॅन्ट गोड दिसत नाही.
हा दिसतंय गोड ते, थोडंसं
भारी वाटतंय त्याला.
इकडं कर ना.
केसामुळे थोडंसं. इकडे बघ एकदा बाळा विराज.
इकडं बघ आमच्याकडं.
पडन ते, पडन खाली उतरी दे, त्याकडे लक्ष नाही.
नाही पडत.
थांब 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 थांब, पडशील पडशील, थांब पडशील.
आपरी वाटते का जरा दादा?
लय मोठी झाली ती पॅन्ट. घेतला काय पाहिजे एक इंच मुर पण ती पॅन्ट.
वर वर आहे जास्त घरी होय. बस का आवडली का तुला पॅन्ट? ऐ हीच राहून त्याची पॅन्ट का दुसरं घ्यायची?
होय.
शर्ट.
तो काय बोल ना, त्याला आवडले, आता घरीच चला म्हणतोय.
झोप लागली असेल त्याला.
नाही पुढून काढले ती.